महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा. हर जोर जुल्म के टक्कर में,
संघर्ष हमारा नारा है.
हर जोर जुल्म के टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा.
विजय असो.
हम सब हम सब
एक है. एक है.
एस टी आगारातून एकही बस चाला बाहेर जात नाही आणि प्रवाशांचे गैरसोय होत आहे, तर याबाबत तुम्ही काय सांगता?
मी प्रथमतः सर्व प्रवाशांच्या बाबमध्ये दिलगिरी व्यक्त करतो. प्रवाशांची अडचण झाली, त्यांचा खोळंबा झाला, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचं दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर आम्हाला ही भूमिका ज्या शासनाने भाग पाडली त्या शासनाने आमच्याकडं आमच्या वेतना प्रश्नावरती तातडीने लक्ष द्यावं आणि आमचे प्रश्न मार्गी लागावेत यासाठी आज आम्ही सर्वजण धरणे आंदोलन बसलेलो आहेत. एस टी कामगार संघटना सासवड आगार या ठिकाणी शंभर टक्के आहे. माझे सहकारी कैलास जगताप असतील, तसेच सचिव रवींद्रजी गरोड असतील, तसेच हे सगळे उपस्थित असले सर्व माझे कर्मचारी, मी स्वतः एस टी कामगार संघटनेचा अध्यक्ष आहे नात्याने आज आम्ही सर्वजण या धरणे आंदोलनामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झालेलो आहोत. खरं तर हे आंदोलन आम्ही आमच्या वेळ येऊ नये म्हणून आम्ही आठ आठ आणि नऊ जुलैला, नऊ आणि दहा जुलैला, दहा ऑगस्टला आम्ही आझाद मैदान येथे उपोषण आंदोलन केलं होतं. तर त्यावेळेला उदयजी सामंत साहेब आमच्या तिथे आले, त्यांनी आम्हाला भेट दिली आणि आमचे प्रश्न मार्गी लावतो असं आश्वासन दिलं. त्यावेळेला आम्ही ते उपोषण आंदोलन स्थगित केलं. त्याच्यानंतर आमची सात जुलैला मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब, तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या समवेमध्ये कृती समितीची मिटिंग झाली आणि वेतनाच्या प्रश्नावरती आम्ही मार्ग काढतो असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलं. वीस तारखेपर्यंत आपण सर्वजण एकत्र बसून कशा पद्धतीने तुम्हाला वेतन वाढीचा पाहिजे असा एक आपण रोडमॅप तयार करून द्या अशा प्रकारचं आम्हाला आश्वासन दिलं. आम्हाला लेखी देण्यात आलं की वीस तारखेला आपण एकत्र बसू आणि तुमचा प्रश्न, वेतनाचा प्रश्न मार्गी लावू. आज तीन सप्टेंबर आलेला आहे, तरी पण मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं. नाईलाज असतो आम्हाला
किती दिवसाचा असणार आहे संप? किती दिवसाचा असणार आहे तुमचा?
संप जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हा धरणे आंदोलनाचा आमचं हे चालूच राहणार आहे. मुख्यमंत्री महोदयांनी याची सकारात्मक भूमिका घ्यावी. मुख्यमंत्री महोदय अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आणत आहेत, तर तरी आमची मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे सगळ्या कामगारांच्या वतीने की आपण कामगारांच्या प्रश्नावरती, वेतनाच्या प्रश्नावरती तातडीने लक्ष देऊन, तातडीने मिटिंग घेऊन हा प्रश्न मार्गी लावावा असे आपण सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने मुख्यमंत्री महोदयांना आम्ही विनंती करत आहोत.